नाराज पाहायला मिळते, तसेच पिंपरी चिंचवडमध्ये ही नाराज पाहायला मिळते.
संपूर्ण राज्यामध्ये ही यंत्रणेचं काम चाललेलं आहे. तो प्रारूप आराखडा सगळीकडे प्रसिद्ध झालेला आहे. प्रत्येकाला आपल्याला पाहिजे असं कधीच होत नसतं. साधारण नॅचरल ज्या बॉर्डर्स असतात, नॅचरल ज्या गोष्टी असतात त्या त्याच्यामध्ये दाखवल्या जातात आणि जो वॉर्ड होतो त्याच्यामध्ये मायनस दहा टक्के प्लस दहा टक्के अशा पद्धतीचा तो प्रभाग केला जातो. आणि माझं स्वतःचं मत असं आहे, कारण मी पण पस्तीस वर्ष राजकीय जीवनामध्ये काम करतो, आपलं स्वतःचं मतदारांशी योग्य पद्धतीनं वागणं, बोलणं, चालणं आणि संपर्क असेल तर कशाही पद्धतीची रचना झाली तरी काम करणाऱ्या व्यक्तीच्या पाठीशी तिथला मतदार उभा राहतो. त्यामध्ये फार विचार करण्याची गरज आहे असं मला वाटत नाही. तरी देखील तुम्ही तिथं ऑब्जेक्शन घेऊ शकता. अगदीच फार विरोधाभास दिसत असेल, मुद्दाम एखादा भागच दुसरीकडे टाकला हे दिसतंयच तिथं, जो काही आराखडा प्रसिद्ध झालेला आहे त्याच्यात, तर त्याच्यामध्ये वरच्या पातळीवर बदल केले जातात, त्यांनाही पटलं तर.